पन्नास टक्के टॅरिफ बॉम्ब टाकत भारताला झटका देणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भारतामध्ये राहायला येणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. कारण बिहारमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावे रहिवासी प्रमाणपत्रासाठी अर्ज करण्यात आलाय. बघूयात नेमका प्रकार काय.
मंडळी, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींचे मित्र ट्रम्प तात्या भारतात राहायला येत आहेत म्हणे. खरंय, ट्रम्प तात्यांनी रहिवासी प्रमाणपत्रासाठी अर्जही केलाय. तात्यांना बिहारवासी व्हायचंय म्हणे. ही चर्चा काय आम्ही स्वतः करत नाही आहोत, तर डोनाल्ड ट्रम्प यांनी रहिवासी प्रमाणपत्रासाठी केलेला अर्जच आमच्या हाती लागलाय. अर्जदाराचं नाव डोनाल्ड जॉन ट्रम्प. अर्जदाराच्या वडिलांचं नाव फ्रेडरिक क्राइस्ट ट्रम्प. अर्जदाराच्या आईचं नाव मेरी ॲनी मॅकलिओड. आता ही सगळी माहिती वाचल्यानंतर कोण विश्वास ठेवणार नाही बरं? आम्हाला माहितीये तुम्हाला विश्वास बसत नाहीये, बरोबर आहे, कारण हा अर्जच बनावट आहे. बिहारमध्ये सध्या बनावट रहिवासी प्रमाणपत्र तयार करण्याचा ट्रेंडच सुरू झालाय. आता थेट ट्रम्प यांच्या नावानंच अर्ज बनवलाय. बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातील लोकसेवा केंद्रामध्ये एका व्यक्तीनं रहिवासी प्रमाणपत्रासाठी अर्ज केला. अर्जासोबत डोनाल्ड ट्रम्प यांचा फोटो आणि माहिती जोडण्यात आली. अर्जामध्ये मोहद्दीनगर, पोस्ट बाकरपूर, जिल्हा समस्तीपूर असा पत्ता लिहिण्यात आला. ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसरकडून या अर्जाची तपासणी करण्यात आली आणि या तपासणीमध्ये अर्ज बनावट असल्याचं उघड झालं. सायबर गुन्ह्याच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झालाय.
एक डोनाल्ड ट्रम्प के नाम से जो है निवास प्रमाण पत्र बनाने का प्रयास किया गया था. इसमें कुछ पता आदि जो है छेड़छाड़ करके जो है जांच क्रम में पता चला कि छेड़छाड़ करके कुछ कागज बनवाया जा रहा है, तो इसको जो है जांच को जांच उपरांत अस्वीकृत कर दिया गया है. इस संदर्भ में साइबर थाने में सूचना दे दी गई है.
बिहारमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये अशाच प्रकारे बनावट रहिवासी प्रमाणपत्र बनवले जात आहेत. कधी डॉग बाबू तर कधी थेट मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नावे अर्ज, आणि आता तर जरा अतीच झालं. त्यामुळे बिहारमधील ही बनावट प्रमाणपत्र चर्चेचा विषय ठरली आहेत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.